नमस्कार मित्रांनो, मी गजानन गायकवाड. मित्रांनो, माझी ladki bahin yojana फॉर्म भरणे बंद झालेले आहेत आणि अर्ज बादही झालेले आहेत. आता काय करायचं आहे हा प्रश्न सर्वांच्या मनात पडलेला आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहिती पूर्ण व्हिडिओसाठी आपल्या माय मराठी डिजिटल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कारण मित्रांनो, आता या दोन तीन दिवसात खूप जण माझी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरायचा प्रयत्न करत आहेत, पण त्यांचे फॉर्म भरले जात नाहीत. त्यांच्या मनामध्ये शंका आहे की फॉर्म भरणे बंद झालेले आहे की काय. संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे, त्याच्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला याच्यामधली माहिती तुमच्या कामाची माहिती आहे. कारण अर्ज काही जणांचे बाद झालेले आहेत, आता त्यांनी काय करायचं आहे त्याचीही माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. संपूर्ण माहिती समजून घ्या, नंतरच कमेंट करा. तर मित्रांनो बघूयात, सर्वप्रथम बघू शकता, ज्यावेळेस तुम्ही नवीन अर्ज भरताय त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारचा एरर येतोय, no new form accepted. तर मित्रांनो, याचा अर्थ असा आहे की तुमचा नवीन फॉर्म ॲपमध्ये घेतल्या जात नाही आहे किंवा तुम्ही नवीन फॉर्म ॲपमधून भरू शकत नाहीत. तर का भरू शकत नाहीत? तर मित्रांनो, ज्यांनी पाठीमागं फॉर्म भरले आहेत त्यांचे फॉर्म आता अप्रूव्ह व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणून नवीन फॉर्म ॲपमधून भरल्या जाणार नाही आहेत. तर मित्रांनो, आता काही जणांना असं दाखवत आहे की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana in pending to submit असं दाखवत आहे. तर घाबरायचं कारण नाही, तुमचा फॉर्म तुम्ही व्यवस्थितरित्या भरलेला आहे, तुमचं एस एस एम एस व्हेरिफिकेशनही झालेलं आहे आणि तुमचा फॉर्म आता इन पेंडिंग टू सबमिट म्हणजे अप्रुव्हल होण्याच्या पहिल्या स्टेपमध्ये हा अडकलेला आहे. तुमचा फॉर्म चेकिंगसाठी गेलेला आहे आणि चेकिंग झाल्याच्या नंतरच तुमचा फॉर्म इथे तुम्हाला अप्रुव्हल दाखवण्यात येणार आहे. आता दुसरा पर्याय बघा, दुसरा पर्याय काय, तर इथे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana फॉर्म अप्रूव्ड असं दाखवत आहे, पण S M S verification pending असं पण दाखवत आहे. तर मित्रांनो घाबरू नका, S M S verification pending जरी असेल तरीही तुमचा अर्ज आता पात्र झालेला आहे, अप्रूव्ह झालेला आहे. तुम्हाला इथे काही करायची गरज नाही, तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरलेला आहेत आणि तुम्हाला आता हे दीड हजार रुपये तुमच्या खात्यावरती मिळणार आहेत. जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अप्रूव्ह झालेले फॉर्म आहेत त्यांचं जर S M S verification pending असेल तर घाबरू नका, त्यांनाही हे दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. आता याच्यानंतर एक अजून एक ऑप्शन आहे, तो ऑप्शन आपण इथं बघून बघणार आहोत. तर बघू शकता इथे दाखवत आहे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana इन रिव्ह्यू. आता इन रिव्ह्यूचा अर्थ काय, तर तुमचा जो अर्ज आहे तो अर्ज आता छाननी अंतर्गत जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे गेलेला आहे, म्हणजे तो इन रिव्ह्यू आहे आणि तो चेकिंग होत आहे आणि चेकिंग झाल्याच्यानंतर तो अप्रुव्हलही केल्या जाणार आहे. आता काही जणांचे फॉर्म हे डिसअप्रुव्हल करण्यात आलेले आहेत आणि डिसअप्रुव्हल केलेल्या फॉर्मना इथे त्यांचं दाखवत आहे की सर्वे रिजेक्शन आणि रिझन काय, तर हमीपत्रावर सही नाही किंवा त्यांचा कोणता कागदपत्र बरोबर दिसत नाही, ते त्यांचं रिजेक्शन दाखवण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला इथे एडिट ऑप्शन आला असेल तरच तुम्ही तुमचा फॉर्म तुम्ही इथे एडिट करू शकता, अन्यथा करू शकत नाहीत. याच्यावर अजून अपडेट आले तर अपडेट आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशाच माहितीसाठी आणि व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण माझी लाडकी बहीण योजनेचे संपूर्ण प्रश्नाची उत्तरं तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेळोवेळी दिली जाणार आहेत, वेळोवेळी नवीन अपडेटही दिले जाणार आहेत. तर भेटूयात मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.